नमस्कार. आता आपण अ, गारगोटीजवळील इथे मडूर गावात आहोत आणि ते आजोबा तिकडे शेती करतायत, शेतीची कामं करतायत. सध्या पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यांचे चिरंजीव इथे आहेत, तेही शेती करतात. आपल्याला शेतीबद्दल थोडक्यात सांगतील ते. नमस्कार दादा.
बोला.
अ, नाव कसं तुमचं?
संदीप नानासो पाटील.
हां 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 तुम्ही शेती करता?
संदीप नानासो पाटील. शेती करतो.
म्हणजे किती वर्षापासून करता शेती?
दहा वर्षे, दहा पंधरा वर्ष.
अं, काय लावता?
भात, ऊस, मूग, मूग, तीळ.
मूग पण लावता? हां, गहू वगैरे?
गहू नाही आमच्या इथे.
गहू नाही. हे आता तुम्ही आता काम करत होता ना या? आता काम करत होता, हे काय करताय तुम्ही काम?
सर्व म्हणजे मग शेती किती मशागत तण काढतात.
तण काढताय. हां, आता इथे काय लावणार?
इथे भात लावणार रोप.
हां, तुमची जागा किती आहे?
इथं काय इथे तीस गुंठे आहे.
हां, एकूण जागा किती आहे?
एकरभर.
एकर, एक एकर जागा आहे. तुमचा पूर्ण वेळ शेती हाच व्यवसाय आहे.
होय.
हां. आता तरुणांना काय सांगाल, म्हणजे शेतीबद्दल काय सांगाल?
मी
हां, म्हणजे तरुण आपले आता आहेत तर ते शेतीबद्दल जरा अनुत्सुक असतात किंवा अ, दुर्लक्ष करतात, कर करण्याकडे दुर्लक्ष करतात.
हां
शेती ही खरं तर चांगली आहे, त्याबद्दल जरा सांगा.
चांगले शेती चांगली तर मनावर वेळ वेळेत गोष्टी होत नाहीत ना शेती, मग त्यामुळे करण्याबद्दल काय अडचण आहे, असा विषय आहे शेतीचा.
हां हां हां. शेती फायदेशीरच आहे.
हा एक वेळेत व्हायला पाहिजे ना, म्हणजे निसर्गाने नियम झालं तर वेळ अवलंबून असते.
हां हां. निसर्गावर अव- अवलंबून आहे. या सरकारच्या योजना वगैरे तुम्ही काय लाभ घेता सरकारच्या योजनांचा?
काय नाही नाही नाही.
लाभ घेत नाही. का नाही घेत?
हां, काय येतच नाही आपल्याकडून ना तिथपर्यंत.
का नाही घेत? हां
आता ते चार एकर पाच एकर जमीन असल्या असतात, त्याचं काय होत नाही.
हां हां म्हणजे एकर, जास्त एकर असेल तर ती.
नाही नाही, आणि दुसरं कमी असेल पण काय होत नाही.
हां हां.
म्हणजे जे आता आमच्या भागात आहे का तेवढं काय होत नाही असं.
म्हणजे एक समजलं नाही, म्हणजे जागा भरपूर पाहिजे.
नाही नाही, नुकसान झाली तरी पण दुर्लक्ष करत ना सरकार, असं आहे ना.
सरकार दुर्लक्ष करत आहे.
म्हणजे <laughs> कधी या पंचनामे झाले की मग वेळेत होत नाही ना.
म्हणजे नुकसान, यापूर्वी तुमचं नुकसान झालं होतं, मग ते मिळाली नाही नुकसान भरपाई?
ते घालते की किरकोळ थोडी मिळाली हो.
एकूण किती झालं होतं नुकसान?
एकूण झालं की चाळीस पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये झालं होतं. मग तुम्ही पीक विमा वगैरे काढला होता त्यावेळी?
काढलेलं आहे.
मग त्यावेळेस नुकसान आलं नाही नुकसान भरपाई?
नाही आहे, नाही आहे.
मग तुम्ही तक्रार नाही केली?
तक्रार आता पुन्हा लय जणांच्या गावात असे भरपूर जण आहे आमच्या त्या सम गावातल्या लोकांचे.
मग हे आपले आता इथले आमदार आंबेडकर आहेत ना, प्रकाश आंबेडकर आहेत ना, मग त्यांच्याकडे तुम्ही काही ते दाद मागितली नाही?
हो हो. नाही, आम्ही नाही मग आहे प्रत्येकजण असंच बोलले की आमच्याकडे नाही, प्रत्येकाला मिळवणे असं वाढ नाही.
मिळत नाही म्हणजे ते चुकीचं आहे ना.
दु-
शेतकऱ्याला आता शेतकऱ्यासाठी विविध योजना आहेत,
हं.
आणि शेतकरी जर असा उपेक्षित राहत असेल तर चुकीचं आहे ना.
हां, लक्ष देत म्हणजे वेळेत लक्ष देत नाही असं म्हणतो.
वेळेत लक्ष म्हणजे नुकसान भरपाई मिळत नाही.
नाही भेट वेळेत नाही.
असे किती शेतकरी आहेत गावात?
अशी भरपूर आहेत.
म्हणजे त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही.
नाही मिळाले, खूप वंचित झाले असं झालं.
म्हणजे
थोड्याच मिळाले, थोड्या नाही.
हां, थोड्यांना मिळाली, थोड्यांना मिळाली नाही.
नाही.
मग या सं तक्रार कुठे केली होती? तालुका कृषी अधिकारी किंवा कोणाकडे?
नाही काय कुणी केली काय काय माहिती, मी आपण तरी नाही म्हणजे त्यात माहीत नाही मला.
म्हणजे तुमचं नुमा नुकसान भरपाई नाही मिळालीच नाही.
थोडी मिळाली हो, शंभर थोडी मिळाली, एक वे- दहा पन्नास हजार, आठ हजार मिळाला.
हां, थोडी मिळाली. पन्नास हजारापैकी आठ हजार मिळाले,
अरे
ते पण बँकेच्या खात्यात.
हो.
तुटपुंजी मदत. म्हणजे सरकारी योजनांचा काय फायदा होत नाही असं म्हणणं आहे तुमचं.
नाही नाही.
Okay okay, thank you. तुम्ही चांगली माहिती दिली आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आवाहन करूया महाराष्ट्र सरकारला की शेतकऱ्यांची नुकसान भरपाई लवकरात लवकर आणि वेळेत मिळावी, जेणेकरून शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही. धन्यवाद.
बरं.